अनैतिक संबंधातून एक भयंकर घटना राज्यात घडली आहे. एका विवाहित तरुणीचा खून करण्यात आला होता. मात्र तो कुणी केला याचं कोडं पोलिसांना सोडवायचं होतं. विशेष म्हणजे हा खून झाला त्यावेळी ही तरुणी घरी एकटीच होती. तिचा पती साताऱ्यात कामाला गेला होता, तर सासू सासरे हे शेतात कामाला गेले होते. तिचा लहान मुलगाही घरी नव्हता. अशा वेळी डाव साधत तिचा खून करण्यात आलाय. या घटनेनं सातारा येथील शिवतर या गावात एकच खळबळ उडाली. मात्र पोलिसांनी बारा तासात आरोपीला बेड्या ठोकल्यात. त्याच्या चौकशीतून धक्कादायक माहिती समोर आली आहे. पूजा जाधव या तरुणीचे दोन हजार सतरामध्ये प्रथमेश जाधव या तरुणासोबत लग्न झाले होते. विशेष म्हणजे त्यांचा हा प्रेमविवाह होता. लग्नानंतर पूजाला एक मुलगाही झाला. याच काळात तिचे गावातल्याच अक्षय साबळे या तरुणाबरोबर सूत जुळले. दोघांचे प्रेमसंबंध सुरू झाले. पती कामावर जात होता तर सासू सासरे हे शेतात जात होते. पूजा ही घरी त्यावेळी एकटीच असायची. त्याचवेळी या दोघांचे प्रेमही बहरत गेले. शिवाय पूजाचे घर गावापासून लांब होते. त्यांच्या आजूबाजूला एकही घर नव्हते. त्यामुळे त्या दोघांचं फावत होतं. दरम्यान अक्षयला काही करून पूजाबरोबर लग्न करायचं होतं. तो तिला तिच्या मुलासह स्वीकारायला तयार होता. पण पूजाचा लग्नासाठी नकार होता. ती लग्न करण्यास टाळाटाळ करत होती. मात्र त्यानं तिच्याकडे लग्नासाठी तगादा लावला होता. काल दुपारी घरी कुणी नसताना अक्षय तिला भेटायला गेला. त्यावेळी लग्नावरून दोघांमध्ये भांडण झालं. आपण पळून जाऊन लग्न करू असं अक्षय तिला सांगत होता, पण ती त्याचं काही ऐकण्याच्या स्थितीत नव्हती. तिनं पळून जाऊन लग्न करण्यास नकार दिला. याचा अक्षयला प्रचंड राग आला. त्यानं त्या रागाच्या भरात पूजाचा गळा चिरला आणि ती जागीच कोसळली. तिचा त्यात मृत्यू झालाय. पूजाचा खून करून अक्षयनं तिथून पळ काढला. घटनेनंतर पोलीस पोहोचले आणि त्यांनी चौकशी केली. गावात अक्षय आणि पूजाच्या प्रेमाची चर्चा आधीपासूनच होती. त्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी अक्षयचा फोन प्रेस केला आणि त्यावेळी तो पुण्यात असल्याचं समजलं आणि अवघ्या बारा तासात पोलिसांनी त्यांना अटक केली आणि त्यानंतर झालेली सर्व हकीकत त्यानं पोलिसांना सांगितली.